नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषी मित्र अनंत या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आतापर्यंतच्या पोकरा सिरीजमध्ये आपण शेळीपालन योजना डिटेलमध्ये पाहिली, त्यानंतर रेशीम शेळी योजना डिटेलमध्ये पाहिली. जर जर तुम्हाला या दोन्ही योजनेची माहिती डिटेलमध्ये पाहिजे असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक दोन्हीची लिंक दिली, तिथे क्लिक करा व तुम्हाला तिथे तो पूर्ण व्हिडिओ पाहायला मिळेल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण फळबाग लागवडीमध्ये पाहणार आहोत की लिंबू, कोकम, काजू, जांभूळ, चिक्कू, नारळ, फणस, पेरू, आवळा, अंजीर, सीताफळ, आंबा असे टोटल पंचवीस प्रकारचे फळ पाहणार आहोत आणि त्याचा अर्ज कुठं करायचा ते पाहणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, नक्की फायदा होईल. ह्याच्यामधला सगळ्यात पहिला प्रश्न आहे मित्रांनो, अर्ज कुठं करायचा? तर अर्ज तुम्हाला सरळ खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिली पोकराची ऑफिशियल, त्याच्यावर जाऊन तुम्हाला अर्ज करायचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, हा लाभार्थी निवडीचे निकष फळबाग लागवडीसाठी काय आहेत ते बघूयात. लाभार्थी निवडीच्या निकषामध्ये सगळ्यात पहिल्यांदा ज्यांचे गाव पोकरामध्ये आहेत, प्रकल्पांतर्गत आहेत, त्यांनाच हे लाभ देण्यात येणार आहे. हे सगळ्यात ध्यान महत्त्वाचं लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर दुसरा निकष आहे, जर तुमचं खातं जे वैयक्तिक नसेल तर मग जे बाकीच्यांच्या नावानं पण जे जमीन आहे संयुक्त खातेदार असल्यावर सहमतीपत्र बंधनकारक आहे. त्यानंतर कुळा कुळ जमीन असेल तर कुळाचंही सहमतीपत्रक असणं आवश्यक आहे. त्यानंतर सदरील घटकासाठी महत्त्वाचा पॉईंट आहे हा, कमीत कमी दहा गुंठे आणि जास्तीत जास्त पाच हेक्टरपर्यंत तुम्हाला शेत ज्यांच्या नावानं शेतकऱ्याच्या नावानं जमीन आहे ते शेतकरी यासाठी पात्र राहतील, हे लक्षात ठेवावे. त्याच्यानंतर मित्रांनो, हा जो दोन पॉईंट पाच नंबरचा पॉईंट आहे हा महत्त्वाचा आहे. जर तुम्ही पहिलेच शासकीय योजनेमधून जर लाभ घेतलेला असेल आणि तुम्हाला परत लाभ घ्यायचा असेल तर घेता येतो. फक्त ते तुमचं जे पाच हेक्टर म्हणजे तुम्ही जे पहिले लाभ घेतलेलं क्षेत्र आहे ते तुमचं पाच हेक्टरच्या मर्यादेमधून वगळून जे उरलेलं क्षेत्र आहे त्यासाठी शासन तुम्हाला नक्कीच लाभ देईल. त्यानंतर लाभार्थी स्तरावरील काही जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत त्या बघून सर्वप्रथम महापोकरा गव्हर्नमेंट डॉट इन वेबसाईटवर जाऊन डी बी टीद्वारे ऑनलाईन अर्ज करायचा आहे. त्यानंतर जर संयुक्त खातेदार असतील तर सहमतीपत्र घेण्याची जबाबदारी ही संबंधित लाभार्थ्याची राहील, हे खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतरचा पॉईंट मित्रांनो, आतापर्यंतचा व्हिडिओतील सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे की तुम्ही ज्यावेळेस अर्ज करणार आहे त्याच वेळेस तुम्हाला पहिले तुमची माती परीक्षणाचा नमुना सादर करायचा आहे. तुमची माती आहे, माती जी आहे सॉईल टेस्टिंग रिपोर्ट तो अपलोड करायचा आहे. हे सर्वात महत्त्वाचं आहे आणि हे सर्वांना कंपल्सरी, त्याशिवाय तुम्हाला फळबाग लागवडीचा फायदाच घेता येणार नाही, हे तुम्ही लक्षात घ्या इथं जात. त्यानंतर पूर्वसंमती मिळाल्यानंतर लाभार्थ्यांना रोपं कुठून खरेदी करायचं हे शासनानं जी आर मध्ये दिलंय, ते एकदा व्यवस्थित ते व्यवस्थित बघून घेऊयात. चार पॉईंट दहा नंबरच्या मुद्द्यामध्ये त्यांनी स्पष्ट दिलेलं आहे की योजनेअंतर्गत फळबाग लागवडीसाठी खरेदी करावयाची कलमे प्रथम प्राधान्याने शासकीय रोपवाटिका, हे महत्त्वाचं आहे, कृषी विद्यापीठातील रोपवाटिका यांच्याकडूनच खरेदी करण्यात यावीत किंवा शासन मान्यता प्राप्त नोंदणीकृत महाराष्ट्र फळांचे रोप रोपमळे नियमन अधिनियम एकोणीसशे एकोणसत्तर अन्वये परवानाधारक रोपवाटिकामधूनच खरेदी करणे, परंतु त्या रोपवाटिका राष्ट्रीय फलोत्पादन मंडळाकडून नॅशनल हॉर्टिकल्चर बोर्ड मानांकन प्राप्त असणे बंधनकारक राहील. रोपे किंवा कलमे खरेदीचा संपूर्ण खर्च प्रथम लाभार्थ्याने स्वतःच करावायचा आहे, हे ध्यानात घ्या. त्यानंतर पूर्वसंमती मिळाल्यानंतर लाभार्थ्याने फळबाग लागवडीची कारवाई एकशे वीस दिवसामध्ये पूर्ण करायची, म्हणजे जवळपास चार महिन्यामध्ये तुम्हाला ते सगळं पूर्वसंमती भेटल्यानंतर पूर्ण करायचं आहे. हे मुद्दा महत्त्वाचा आहे, हे बी लक्षात घ्या. त्यानंतर मित्रांनो, कोणते काम शेतकऱ्यांना स्वखर्चानं करायचं आहे आणि कोणत्या कामासाठी त्याला प्रकल्पांतर्गत अनुदान मिळणार आहे हे इथं दिलेलं आहे. लागवडीपूर्वी माती परीक्षण करणे, जमीन तयार करणे, माती व खतांच्या मिश्रणाने खड्डे भरणे, आंतरमशागत करणे, काटेरी झाडांचे कुंपण करणे हे स्वतः शेतकऱ्यांना करायचे इच्छेनुसार. आणि जे अनुदानात बाब त्यामध्ये खड्डे खोदणे, कलम लागवड करणे, पीक संरक्षण करणे, नांग्या भरणे व रासायनिक खत देणे इत्यादी कामं हे शंभर टक्के अनुदानामध्ये प्रकल्पांतर्गत होणार आहेत. त्याचा अर्थसहाय्य तुम्हाला मिळणार आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर आता व्हिडिओच्या शेवटच्या टप्प्यात बघूत की कोणत्या फळबागेला किती पैसे शासन देणार आहे. तर मित्रांनो, इथं दोन तीन गोष्टी क्लिअर करणं खूप महत्त्वाचं आहे. यामध्ये जो अंतर दिलेला आहे तो मीटरमध्ये आहे, हे लक्षात घ्या. आणि जी रक्कम दिलेली आहे ही टोटल तीन वर्षामध्ये रक्कम येणार आहे. एकूण जो शेवटचा कॉलम दिलेला आहे त्यामध्ये ती रक्कम दिलेली आहे. तर मी आता सुरुवातीला एक एक फळपीक सांगतो, त्याचा अंतर सांगतो व तीन वर्षात एकूण टोटल मिळणारी किती रक्कम आहे हे सांगतो. तर मित्रांनो, यामध्ये पहिलं पीक आहे आंबा, याचे अंतर दिले दहा बाय दहा मीटर व टोटल तीन वर्षामध्ये मिळणार आहे चौऱ्याहत्तर हजार तीनशे सदुसष्ट रुपये. त्यानंतर दुसरा आंबा आहे, ते पण सघन लागवड आहे, म्हणजे close spacing high density planting आहे, पाच बाय पाच मीटरनं. तर त्यासाठी मिळणार आहे टोटल एक लाख त्रेचाळीस हजार सातशे रुपये. त्यानंतर तिसरं फळपीक आहे काजू, सात बाय सात लागवड आहे, त्यासाठी मिळणार आहे त्र्याहत्तर हजार तीनशे सत्तावीस रुपये. त्यानंतर चौथं पीक आहे पेरू, सहा बाय सहा मीटरवर लागवड आहे, टोटल दोनशे सत्याहत्तर कलम हेक्टरी घेणार आहेत येणार आहेत शासनाच्या अनुदानामध्ये व एकोणऐंशी हजार चारशे बासष्ट रुपये हे अनुदान आहे. हे जे अंतर आहे मित्रांनो, हे परत एकदा सांगवलं, हे मीटरमध्ये आहे, त्यानुसार ॲडजस्ट करायचं आहे. त्यानंतर आहे डाळिंब, त्याचे साडेचार बाय तीन मीटर अंतर दिलेलं आहे, त्याची बी रक्कम एक लाख एकोणतीस हजार सातशे शहाऐंशी दिलेली आहे. त्यानंतर कागदी लिंबू आहे, कागदी लिंबू रोपं आहेत, त्यांनाही जवळपास सत्याहत्तर हजार चौऱ्याहत्तर हजारच्या आसपास अनुदान आहे. संत्रा आहे, मोसंबी, त्यालाही एक्क्याण्णव हजाराच्या आसपास तीन वर्षामध्ये अनुदान आहे. त्यानंतर पुढचं पीक आहे सीताफळ, पाच बाय पाच मीटरवर लागवड केली तर आपल्याला त्र्याण्णव हजार एकशे अकरा तीन वर्षामध्ये अनुदान आहे. त्यानंतर आवळा आहे, सात बाय सात मीटर अंतर आहे, पासष्ट हजार एकशे पंचवीस रुपये अनुदान आहे. त्यानंतर चिंच आहे, त्यानंतर जांभूळ आहे, कोकम आहे, फणस आहे, त्यांच्यावर रक्कम इथं कॉलममध्ये दिलेल्याच आहेत एकूण, तुम्ही व्हिडिओ पॉज करून त्या बघू शकतात. त्यानंतर अंजीर आहे, चिक्कू आहे, नारळ आहेत, असे टोटल जवळपास बावीस तेवीस प्रकारचे फळबाग इथं अर्थसहाय्यामध्ये दिलेला आहे. तर हे नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा दोन मध्ये अत्यंत उपयुक्त अशी फळबाग लागवड योजना आहे. तर मित्रांनो, फळबाग लागवड योजनेचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला कोणत्या योजनेची माहिती पाहिजे आहे हेही कमेंट करून सांगा. व या पुढचा व्हिडिओ आपला पोकरामधील उपसा सिंचन साधने, ज्याला की शंभर टक्के अनुदान आहे, त्याच्यावर असणार आहे. जर तो व्हिडिओ पाहायचा असेल तर आजच आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.